शिट, नको नको नको, करंट लागतोय जोरात. दादा, माझी बोट फोडली.
करंट आहे.
थोडी मुंडी मागे सगळे
अबे का पागल आहे का बे? कम ताकद आहे यात.
तुटला हा.
इकडे अशी मी म्हणालो एवढी ताकद केलं नाही, माझा हात इथं असा.
तुम्ही पकडला तिकडे, तुमचा पाहून मी पकडला.
Okay one.
Irina आपल्याला एक सुखद धक्का देणार आहे.
लवकरच.
तो काय धक्का आहे मला तिनं अजून सांगितलं नाही आहे आणि vaibhav मला सांगायला तयार नाही आहे. काहीतरी खूप मोठं केलं आणि तिनं असं वाक्य म्हटलंय.
हो हो.
काय वाक्य म्हटलं ते?
D P दादा would be proud of me for sure अशी म्हटलेली ती.
Something is cooking. हा,
Something is big. Kolhapuri chicken किंवा कोल्हापुरी मटन त्यांना खायचं आहे आणि त्याच्यासाठी आता तुम्हाला सांगतो, म्हणजे ज्याच्यामुळं आमच्या जेवणाला कोल्हापूरकरांच्या चव येत्या, त्याचं कारण तुम्हाला सांगतो काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो. बघा जा बाजा जा जा आमची चटणी, हे आहे आमचा मसाला जी कुटून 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 ताकदीना तीन आम्ही चटणी तयार करतो ना. ॲक्च्युली आमच्या या चटणीमुळं आमच्या सगळ्या जेवणाचा फ्लेवर बदलतो, जेवणाची चव बदलते. तर ती चटणी घेऊन आता आपण चाललोय. मसाला पण मी तो जो मटनला किंवा चिकनला वल्ला मसाला लागतो तो आमच्या इकडं तयार मिळतो, तो पण मी घेणार होतो, पण म्हटलं आता राहू दे, एवढा वेळ होणार नाही आणि जाऊपर्यंत कदाचित गाडीत तो मसाला खराब होईल Mumbai ला जाईपर्यंत. तर स्टे ट्यून, बघत राहा आणि आपल्या प्रतिक्रिया मला कळवत राहा. कसं वाटतंय, काय वाटतंय, कोणते पॉइंट्स तुम्हाला चांगले वाटले, कोणते मुद्दे तुम्हाला चांगले वाटले. तर आता साताऱ्यापर्यंत आलोय, साताऱ्याच्या पुढं आता निघलोय नाश्ता करून. तर भेटू पुढच्या प्रसंगात. धन्यवाद. Stay tune.
And action.
तर आम्ही पोचलो आता घरात आणि काय झालं माहिती आहे का, आम्ही एवढं मग्न होतो की नाही आमच्या कशात मग्न होतो का आपण?
रील बनवत होतो ना आपण.
हा, तर ह्या पोरासंग मी रील बनवत होतो आणि त्याच्यामध्ये कसं कसं आलं,
साध आहे का?
क्या बात है.
हा तू मगाशी मला ते बडंग दिला खायला मिरची लागल्या मला.
हा चल.
तर हर्षदभाई चिकन करायला लागल्यात मस्तपैकी समीरच्या घरी आणि रस्सा तयार झालेला आहे. तयार म्हणजे आणि जरा यातलं अर्ध पाणी त्यात घातलं की विषय संपला. आणि खास काय केलं आम्ही Kolhapur आत आपल्या घरातली चटणी आणली
उंदीर चिकन कुरतडतोय.
आणि ह्यो आमचा उंदीर चिकन कुरतडायला लागलाय.
अजून काय स्पेशल? ठीक आहे.
कुठला ह्यो? हे आमच्या इकडं मसाला केला जातो वाटण.
वाटण
वाटण, ओके. What else?
तू काय बोलणार रे भाई?
माझ्याकडून नको
व्लॉग सुरू आहे.
मीठ कमी
नंतर घालायचं.
असं आहे का?
नाही, त्याने रस्सावाला सेपरेट बनवलाय.
छान झालं पण.
ज्याच्या घरात आहे ज्याच्या घरात आहे त्याला पहिला दाखवूया रे.
नमस्कार, माझं नाव समीर ठाकरे आणि मी चिकन खातोय का?
खातोय का पोरा?
दादा मिळू नकोस.
वता वता खायला लागला.
हा माझा मोठा भाऊ, फक्त उंचीने मोठा आहे, बाकी मला सांभाळावं लागतं बुद्धीने बुद्धीने.
बाकी काय छोटे, बाकी काय छोटे.
एक मिनिट, काय होत नाही म्हण. हा.
अरे म्हणजे बुद्धी छोटी आहे का असं विचारायचं होतं रे.
आपण दोघे भाऊ बाजारात जाऊ.
आपण दोघे
मी
वडापाव खाऊ.
बहीण भाऊ चारा आण्याचे चणे खाऊ, बाजार पाहतो घरी जाऊ.
खाईल मी खाईल चिवडा, तू खाशील? असं नाही ना,
तू आयुष कर, तू का
माते अन्नदाता सुखी भव.
तुला फुल डाएट चाललंय बरं का?
अन्नदाता सुखी भव. आणि या ठिकाणी आठवण आठवण काढलाय ना जाणून बुजून एरिनाची.
नाही.
एरिना हिला मागापासून विचारायला लागल्या, आप फ्री हो क्या, आप फ्री हो क्या? तर हा दुसरीकडेच लागला आपला.
फ्री हो काय? फ्री मध्ये काम करा सोडून दिलं ना आपण आता.
आप फ्री. एरिना आपल्याला एक सुखद धक्का देणार आहे.
लवकरच.
तो काय धक्का आहे मला तिनं अजून सांगितलं नाही आहे आणि vaibhav मला सांगायला तयार नाही आहे. काहीतरी खूप मोठं केलं तिनं असं वाक्य म्हटलंय.
हो हो.
काय वाक्य म्हटलं ते?
D P दादा would be proud of me for sure अशी म्हटलेली ती.
समथिंग is कुकिंग. हा,
Something is big.
माझ्या पंचा ह्याच्यात बसलाय.
तर काय हे पोरग तुम्हाला सांगतो, निव्वळ आम्हाला वैताग आणला आज दुपारपासून.
काय मग दादा?
हा हे पोरग आम्ही नाही बाबा, आम्ही बघितले असलं जोरात आवडत्या नको.
हातात हात दे ना. एकदा एकदा.
नाही आता जरा कमी कमी दुखायला सर, कमी दुखायला कमी दुखायला. अंगठीला अंगठीच्या दोन अंगठ्यामध्ये बोटचे पडला.
बोट सेपरेट हा.
आता आता वेगळं झालं. हा हा
अयो हळ हा आई ग.
या दादा
हा या या ब्रो,
पंजा पंजा खेळ, पंजा खेळा तुम्ही दोघं जण.
कल्याणी निवांत जिंकेल.
नाही जिंकणार तो दादा आहे
काय सांगतो
हा, लागले पैसे.
माझे सकाळी.
भाऊ, कोणाकडे पैसे लावून सांग लवकर.
हम्म?
कल्याणी.
आई शपथ, थोडे मुंडी मागे सगळे
अबे का पागल आहे का बे? कम ताकद आहे यात.
तुटला हा.
इकडे रेटाले अशी मी म्हणाले एवढी ताकद त्याला नाही, माझा हात तिथं असा.
तुम्ही पकडलं तिकडे, तुमचा पाहून मी पकडलं.
Okay, one more.
मग मी असा
One two three go.
आई शपथ रे.
यो यो टू टाइम्स.
हा हा तू तू आता.
नाही बाबा.
ए नाही नाही नाही, ऐक ऐक ऐक, खरंच जा.
नाही नाही, यात खूप ताकद आहे.
नाही नाही, तो करते आता.
ऐक ना, ऐक ना, तुम्ही दोघं करा.
कोण?
कोण?
तुम्ही दोघे.
नाही नाही,
हो हो.
मी हरेल, नो डाऊट.
भावा भावामध्ये कॉम्पिटिशन नसते.
अरे हा,
अरे आपल्यातले आपली आपल्यातले आपल्यात आहे रे.
आता आमच्या भावा भावात झाले.
ये ना, का नाही करते तू? भीते का?
अरे
जा.
चल चल, काय गरज नाहीये, चल
नाही, आता माझा हात दुखला आता माझा.
चल ये.
कर, एक्सक्युजेस नको.
अरे मला माहिती आहे तो जिंकणार आहे, रोजची जिम चालू आहे.
त्यावरती घे, त्यावरती घे. हा, नाटकं नाही करायचे, उगाच प्रॉपर खेळ.
Come one two three go. खेळ की, खेळ की, तू खेळ की. ए अरे नाटकं करते, समजा जरा एक मिनिट, असं नुसते ठेव आपण. Oh yeah, come on
ओ या,
come on.
काहीच नाही करत आहे. मी म्हटलं ना,
अरे भारी पडती का? हा काय
चल तुझे दोन्ही हात.
मला
हा
खेळ खेळ ना, खेळ ना, खेळ ना, खेळ ना,
माहिती
चल तुझे दोन्ही हात.
खेळ ना.
हा अरे चल की तुझे दोन्ही हात.
आपण सात आपण साताऱ्याला पण हे केलं, रत्नागिरीला, मला तेव्हा पण माहिती होतं.
हा हम्म. हम्म.
इकडे तिकडे हात कर.
हा कमॉन कमॉन.
आम्हाला आहे ताकद.
नाही तू उठ रे.
नको,
मी गिव्ह अप करतो ऑलरेडी.
अरे उठ के.
ट्राय करतो, होणार नाही मला.
हा ट्राय कर की, व्हायलाच पाहिजे असं कुठं
नाही जिंकणार तो, त्याच्यात
माझ्या फोर
आहे.
रानटी ताकद आहे त्याच्याकडं.
फोर आर्म मध्ये ताकद फार कमी आहे माझ्या, तुम्हाला माहिती नाही होणार म्हणून.
तू आम वापर मग, फोर आर्म नको वापरू.
वन टू थ्री गो. खेळ की आता मुद्दाम खेळत नाही हा.
मला माहिती आहे मी हरणार आहे म्हणून.
खेळ की, कमॉन कमॉन. हा हा ओ ये.
Oh, yeah.
हा हरव.
पॉसिबलच नाहीये.
हात बघ कसा होतो. तरी पण खाली गेला ना.
माझ्या पण मनगटात जरा काय दुखावलंय रे माझं मनगट, त्यामुळे मी हिच्याबरोबर जरा हे केलो.
मी माझी हार स्वीकार करतो.
ओ गो बाई, अगो माझा दादा तो
असं आहे का?
तुला तुला घाम का
काय म्हणतो?
दादा दादा.
आला? च्या आईचा दादा. त्या व्हिडिओत कसलं झालंय ते.
सो दोघांनी घाम आला आपल्याला.
पंजामध्ये ना फोर आर्म फार महत्वाचा असतो, जो स्ट्रॉंग पाहिजे असं वाटतं मला. फोर आर्म्स जो माझा नाहीये. आहे का फॅक्ट आहे? खरं सांग, है ना?
आहे आहे की फोर आर्म?
नाही नाही नाही, स्ट्रॉंग हवा. दिसणं वेगळं, असणं वेगळं.
म्हणजे फक्त तुझी हाईटच वाढली म्हणायचं.
ते बघ
ते मी लय खतरनाक स्ट्रॉंग होतो.
आणि मग काय झालं?
आता वय वय झालं, चाळीशीत गेलो आता.
कुठल्या गाडी
आता बंद करा बस ना, एवढं पण तुला ब्लॉग पाहिजे.
हा,
मसाज मशीन
कोणाच आहे तुझं आहे?
हो,
ते चिपकत नाही ना बरोबर.
नाही चिपकत, नाही पकडते. हा, इकडे हात कर सरळ, लूज सोड, लूज सोड
हां हां, काहीच नाही, नॉर्मल फंक्शन वन.
हात.
झालंय, मी काय करू त्याला?
अरे.
काय पडलं तुझं?
अँगल चेंज कर की.
अरे अब्बा, मानेला लावलं ना.
या आता तुमच्याकडे व्हिडिओ घ्या.
तिथंच लावायचं असेल तुला सांगतो मी कुठं लावायचं. थांब हा, थांब थांब थांब, तिकडे नाही.
तू पकडून ठेव.
किती तो उत्साह.
करंट बसत नाही ना?
नाही नाही, एक्सप्रेशन तर घे. कारण नाही बघ.
मुठी नाही आवडे. हो, तिकडे थोडस दुखतं आपण.
काहीच नाही होत.
मी माझ्या म्हातारपणी तुम्हाला सांग, माझ्या मा नाही हे की कसं वाले मी माझ्या मी आता माझ्या वयाच्या चाळीसाव्या वर्षी माझ्यावरती ही जी काय वेळ या सगळ्यांनी इथं आणल्या का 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 ते चिटकट निघायला लागले रे, ते चिकट निघायला लागले.
तसं नाही, असं असं आहे.
हा आता जरा आता कसं झालंय माहित आहे का, वयाच्या चाळीसाव्या वर्षी हे जे काय तुम्ही माझ्याकडं करून घ्यायला लागलाय,
पकड तिकडे. स्पीड वाढव, स्पीड वाढव, स्पीड वाढव. गेला पाहिजे म्हातारा.
धक्का धक्का कराने लगा गेला पाहिजे म्हातारा. काय अपेक्षा आहे बघा. चांगल्या बोले कू नाही, अँगल चेंज कर. एकच शोल्डर उडाला, हे मान आलं ना ती.
इकडे थोडं इकडे.
एक मिनिट, एक मिनिट, बंद करू दे, बंद करू दे.
थांब थांब
हां, पाय हा ना, पाय द्या.
थांब देतो, थांब पहिला.
काही प्रयोग नको करू.
नाही.
अंदर
हे बदललं हे बघ, धक धक करणे.
हा, ते आपोआप होतं. आता परत चेंज होईल. हा मग परत इकडे झालं तुम्ही.
ग्लास पाहिजे, वेळ झाली.
हे वेगळा फील आलाय कर जरा.
ते खेचतं ना.
ए जादू,
ते बिग ए bigboss ला असंच करंट होता ना आपल्याला.
चल चमोरे.
अरे ह्याच्यापेक्षा वाईट होतो तो. हे कोण?
ते माहिती ते ठेवा. त्याला त्याला तसं त्याला तसं करंट लागते.
त्याला लाव, त्याला बघ ना, त्याला नाही घेत तो, बघितलं?
अरे हे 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 दुखायला येतं हे.
ए बघू रे काय ते प्रकार.
हे ही ही शिर दुखायला. एक मिनिट थांब, बंद केलास ना?
हा,
जरा हात दे रे.
तो हात घ्या, तो हात घ्या.
यो हात दे.
ते स्वतःचा चेक करतात अगोदर.
मी कुठल्या हाताला लावलं होतं ते चेक करायला जरा.
थांब, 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 थांब.
एकदम शॉक बसला जोरचा.
हात सोड, हात सोड.
हात दिला जातो
ओ नाही, खरंच काल एवढं नव्हतं.
काय दाबतीयस तू?
माझ्या म्हातारपणी.
ए काय प्रकार आहे मला लाव रे करंट वाला.
आणि एक Powar आहे, ते अशी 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 करते.
याला काहीतरी सुचते बरोबर बघ.
हम्म, ते मॅटर नाही करत ना, ते राहू दे तिथेच.
माझा बोट कसा ओढालता माहिती का?
असं होत होतं ना तुझं.
हा.
हा, इकडे जोडायला लागेल तुला.
तर ते याचं याचं फंक्शन आहे तसं म्हणतोय मी. थांबा एक मिनिट. आता होईल, आता होईल, आता होतंय ना?
हम्म हे काय होत होत
<laughs> आता होतंय, आता होतंय,
इथं ताण जास्त पडतोय मला.
आता होतंय, होतंय की.
हे मसल व्यायामच आहे किती.
हम्म.
तुमचा टाइमपास झाला असेल तर इकडे बसताय, नाही तर मग परत तुम्हाला जाऊ देणार नाही आम्ही लोक.
चला मला काय दोनदा गेलो तरी माझी रूम आहे माझ्यासाठी. या
हा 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 काय भारी वाटतंय रे.
समीर कुठे लावतो पुणे.
चिकटपणा कसं काय गेला?
मी इथे लावतो नेहमी,
कशाला?
ते समजून घे तू आता.
कधी असं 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 होतं ना.
नाही नाही नाही, घरी कोणी आलं कंटाळा आला की.
घरी कोणी आलं कंटाळा आला की तू का व्हिडिओ काढायला लागला?
हम्म.
एवढा वेळ झालं, बंद करून टाक.
बंद करू.
नाही नाही, काय नाही.
बाबूजी किस ख्यालों में डूबे हो कि ये ख्याल आपको सोने नहीं देता.
<laughs>
अरे डॉन
डॉन इकडे.
दोन मिनिटं मी बोलते तिला, थोडस सांगावं लागेल दोन गोष्टी, तेव्हा ती बोलते.
डॉन डॉन ह्यो डॉन. हा ना,
हो.
नाही, मी ओळखलं तिला. लिटल बिट.
हा ना.
सिरियल करतेस ना तू स्टारची कुठली तरी?
आता झीची करते.
हा, आता झी जी करतेस. हा, म्हणजे झी किंवा स्टार.
पण तू आता खाली आलीस तेव्हा लो- ते बारकी लहान मुलं janhavi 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 असं करायला ना.
<laughs>
काय पण
जानू जानू दुसरंच करत होतो पण कोणीतरी.
अरे मला फोनवर ऐकू आले, उगाच काय नाही. मी टर्न बोल.
नाही नाही नाही, मी पॅक मास्क लावून आले.
Welcome.
Welcome to our
काय
और और what?
काय म्हणतात त्याला सांग की सम्याज Home.
सम्याज होम.
कसं वाटलं?
मस्त.
तुम्ही आता शूटिंगला आले
हसा की जरा.
ना?
एक नंबर.
ठीक आहे, दुर्दैवानं दुर्दैवानं काय, ठीक आहे ठीक आहे, दुर्दैवानं
हे हे पटलंय, हे पटलंय मला.
By the way, hi, good morning.
काही गोष्टी आपल्या
Hi, good
होय
होय ग.
आपण अवॉर्ड्सला भेटलोय, पण तेव्हा लुक खूपच वेगळा असतो आपला, असं युजली.
हो हो, अगदी.
हा म्हणजे तुम्हाला माहित असू दे की या हिरोईन किंवा या सेलिब्रिटी ज्या आहेत
एकमेकांना
ऍक्च्युली असंच असतं आमचं.
त्या ऍक्च्युली देखण्या नसतात.
प्लीज कम ऑन.
हे काय आता इकडे सोडा, पण हे काय
मला सगळ्या रूपात लो- लोकांनी बघितलेलं आहे.
हो सो
असं असं बघितलं.
एक मिनिट, तुझ्या तुझ्या नवऱ्याकडनंच आपण हे माहिती करून घेऊया. काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे, सुंदरच आहे की आणि काय.
सुंदर आहे तुम्ही.
अच्छा असं का?
कोणाचं बोल? एक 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 मिनिट.
माझी हिंमत आहे का बोलायचं काही?
नवरा कोड्यात बोललाय. नवरा काय म्हटला? बरोबर आहे, माझं बरोबर आहे म्हटला तो.
मग त्यांचं दादा तेच म्हणे की माझं बरोबर आहे, किती
हे बघ, टाळी दिली.
ए हे घे, काहीतरी मेसेज आला.
सुंदर आहे.
काय बघत
आणि पैसे पाठवले आता.
मी आहेच की सुंदर.
आता बरोबर कोण कोण बोललंय ते सगळे सुंदर आहेत.
अरे आम्ही सगळेच बोलतो. janhavi काय म्हणतात त्याला, अं, लाखो दिलो की धडकन.
समीर
केस लगेच आली ती केस, ते केसांवरनं मला आठवलं ते ड्रायर.
लगेच. हा. मी आता येता येताच मला आठवलं, म्हटलं DP दादा हा विषय काढला. पण मी तुमच्या मधल्या एका व्हिडिओ मध्ये बघितलं की तुम्ही त्या ड्रायरनी करत होता, म्हणजे दादानी घेतलेला आहे.
अरे पण तो तो रोलिंग वाला आहे.
भाड्याने होता. तो भाड्याने होता.
तुझा वाला जो होता ना तो फिरवायचा, त्यानं केस सेट बसायची व्यवस्थित.
हा,
हा रोल वाला आहे, त्यानं केस केस एकतर काय होतात असे चपटे होतात, नंतर असे चपटे होतात.
मागवले मी, पण ते करायला मी पाहिजे.
वा वा वा.
तर vaibhav सर,
येस सर, बोला बोला बोला.
बोला बोला.
मॅडम आलेले आहेत, त्याच्यामुळे जरा
मॅडम आलेले आहेत, बोला, तुम्हीच बोलू शकता काहीतरी.
हे आपण छोटा डॉन आहे, छोटा डॉन बोला, छोटा डॉन तर बोललो.
छोटा डॉन, डॉन म्हणत्या डॉन
एक मिनिट, डॉन शिफ्ट केला. आतापर्यंत मला डॉन करत होते, आता तू आल्यानंतर तुला बोलायला लागला.
भाई, तू एव्हरग्रीन डॉन आहेस.
आमचं ते
तू साध
कोण
bigboss bigboss मध्ये नाव आहे.
हा, हे आमचं सत्तर दिवसात डॉन आहे भाई, तू एव्हरग्रीन आहेस.
तिला तिला असं कर ना, असं तिला असं असं कर की तिला तिला
तिला हा तिला
मी
तिला कर की
हा
नाही करेल ना, तिचा हातच राहणार नाही.
कर की कर तरी.
नाही नाही कर ना.
नको, मला ती कळते तिचा हात
<laughs>
मला हातावर अगं मी खूप नाजूक आहे.
आता असं कर, असं कर, असं कर तू, असं कर.
आवडत मला काहीतरी डॉन.
आम्ही तिला आम्ही तिला नाव काय ठेवलंय माहिती आहे?
हात लावून बघ फक्त तू, हात लावून बघ फक्त.
अरे आम्ही तिला नाव काय ठेवलंय माहिती आहे?
आम्ही पण नादाला लागत नाही तुझ्या.
मुलींच्या गिनतीमध्ये नाही यांच्या लिस्ट मध्ये.
आता आम्ही पंजा लावला होता
आणि या माणसाला मी दोनदा हरवलंय.
मग हरलात. Very good, very good.
मला काय म्हणतात, मी थोडासा इथे जखम होते, थोडस हे असं लगेच कारण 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 चालू झाली.
जरा माझा मनगटात दुखावले ना, जॉईंट दुखावलेत, जॉईंट दुखावलेत ना माझे, त्यामुळे मी हारलो. आणि तुला तर तुला तर माहित होता बहिणींसाठी मी सदैव हारायला तत्पर असतो,
काय टास्क हारलात तुम्ही.
परत एकदा लढूया, चलच ना आता.
तरी पण हारेन, कारण शेवटी बहीण मांडले म्हटल्यानंतर हारलं पाहिजे आपण.
वा, अच्छा हिच्यासोबत पण लढावा.
बहीण मोठी ना, तिच्यासमोर पण हारेन.
मला हरव, मला हरवतील ते.
कसं हरवणार? तुला दर काय बापू जरा उठाव.
मास्क
बघ ताकद लावा, उगाच तिथं म्हणू नकोस की तू काय म्हणतात
अजिबात नाही हा.
मी नाजूक आहे.
ते काय म्हणतात ते टास्क क्वीन म्हणून नाव पडलं इथं.
खाली खाली त्याच्या मागे पूर्ण.
बापरे.
ये
हा तर आज हे प्रूव्ह करायचं आहे तुला.
ये बाडी.
हा हा एक दोन तीन बहिणीसाठी हरलो.
झूठा इंसान, झूठा इंसान है और नहीं तो.
जबा हे बघ, एक दोन तीन बहिणीसाठी.
नाही, हे शक्यच नाही.
हारायला पण नाही देत, हारायला पण नाही देत.
डोकं पण फोडलं माझं.
त्या बहिणीचं प्रेम आहे ते आपल्याला हरून पण देते.
अरे ये सब रिकॉर्ड हो रहा है, ये सब रिकॉर्ड हो रहा है janhavi जी, या प्लीज do the honour.
तेव्हा मी कसली उभा राहिलेली.
चेहऱ्यावर चेहऱ्यावर
तिथे बी ओव्हर ऍक्टिंग लागला मग
हा, नाही.
मग थांब ना, नाही होते काय.
कशाला घाबरायलास?
हा, काही नाही लागले.
मग सांगावले तास झालं, थांब ना जरा.
तसं नाही, असं कर.
असं कर.
हे काय?
एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
शिट! नको, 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 शिट! नको, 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 दादा, दादा. शिट, नको, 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 करंट लागतोय जोरात. दादा, माझी बोट फोडली.
तो करंट आहे.
नको, नको.
थांब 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 थांब.
vaibhav हाताला लाव. हात असं उचला आणि vaibhav हाताला लाव आता.
बोट सरळ कर ना.
एक मिनिट, कमी करतो मी, कमी करतो, कमी करतो.
रडली रे पोरगी, रडवलंय. नवरा तर व्हिडिओ काढायला लागला तिकडे.
अरे अँगल चेंज करतो, फक्त अँगल चेंज कर.
अँगल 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 हड्डीवरती आल्यावर नाही काय होत.
नाही, काही नाही होत आहे.
Sameer, do the honour.
काय हे?
काहीच नाही.
बोट हलू नको बघू.
अरे काय होतंय हे? काय दादा?
थांब. आता मला सांग. अरे.